की ह्या निर्मात्याने विशिष्ट हेतू ठेवून हा पिक्चर बनवलेला आहे. पिक्चर काढण्याच्या मागे सुद्धा भुजबळ साहेबांना विलन दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक विशिष्ट लोक काहीतरी काम करत आहे की काय? एखाद्या विशिष्ट माणसामुळे या समाजा समाजामध्ये भांडणं लागत आहे, मन दूषित झालेले आहे. तुमच्या मानसिकतेची आम्हाला खरंच सांगतो कीव येते. ट्रेलर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जे मला बघायला मिळते पिक्चरच्या संदर्भात जे ट्रेलर बघितलंय त्याच्या अनुषंगाने असं वाटतंय की ह्या निर्मात्यांनी विशिष्ट हेतू ठेवून हा पिक्चर बनवलेला आहे की काय, ते जरांगेंना हिरो दाखवायचं आहे की काय. खऱ्या महाराष्ट्राला, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की खरा विलन कोण, खरा हिरो कोण आहे. आतापर्यंतची जी हजारो वर्षांची चांगली गुन्ह्यागोविंदाने राहणारा हा समाज एखाद्या विशिष्ट माणसामुळे या समाजा समाजामध्ये भांडणं लागत आहे, मन दूषित झालेले आहेत. तर खरा विलन कोण आहे हे सगळ्या महाराष्ट्राला आता कळून चुकलेलं आहे. फक्त ओबीसी समाजच हे म्हणत नाहीये की विलन कोण आहे, तर पत्रकार असतील, सांस्कृतिक क्षेत्रातील लोक असतील, सगळे म्हणताय की एका माणसामुळे या महाराष्ट्रामध्ये भांडणं भांडणं लागलेले आहेत समाज समाजामध्ये आणि हा माणूस हिरो नाहीये तर हा विलन आहे खऱ्या अर्थानं.
तुमचं?
निर्मात्यांनी असे पिक्चर बनवाय आणि सेन्सॉरशिपला माझी एक विनंती आहे की असे पिक्चरांना परवानगी देताना, ते प्रदर्शित करण्याचं प्रमाणपत्र देताना एक तर वस्तुस्थिती सुद्धा तपासून पाहिली पाहिजे आणि त्याच्यानंतर असे सुमार दर्जांचे चित्रपट जर बनत असतील तर याला कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे.
असेल.
कसं आहे, खरं तर सुरुवातीपासूनच हे आंदोलन जेव्हा सुरू झालं, भुजबळ साहेबांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, फक्त भुजबळ साहेबांना. आणि आता हा पिक्चर सुद्धा जो काढण्यात आलेला आहे त्याच्या मागे मला वाटतं पिक्चर काढण्याच्या मागे सुद्धा भुजबळ साहेबांना विलन दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक विशिष्ट लोक काहीतरी काम करत आहे की काय, मग यामध्ये राजकीय लोक सुद्धा असण्याची शक्यता आहे आणि संशय या पिक्चरच्या हेतूवर कशासाठी काढण्यात आलेला आहे. भुजबळ साहेब ओबीसींचं आराध्य दैवत आहे, त्यांना विलन दाखवण्याचा तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर तुमच्या मानसिकतेची आम्हाला खरंच सांगतो कीव येते या ठिकाणी.